नमस्कार शेतकरी बंधू, मी आज एका शेतकऱ्याच्या हळदीच्या प्लॉटवर आलेला आहे आणि शेतकऱ्यांनी मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे.
नमस्कार.
आपण त्याचा अगोदर पत्ता विचारू. तुमचं नाव सांगा.
सुभाष वैजनाथराव पांडे, राहणार कुंडकर पिंपरी, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
तुम्ही मल्टीप्लायरची ड्रिचिंग केलेली आहे का?
हो, केली ना.
कधी केली बरं?
साधारण एक आठवडा झाला साधारण.
एक आठवडा.
हो.
तुम्हाला काय अनुभव वाटतात ड्रिचिंग केल्याबद्दल मल्टीप्लायरचे?
अनुभव म्हणजे याच्यात याला म्हणजे हिरवी कळा आलेली आहे आणि याच्या मुळ्यांची, पांढऱ्या मुळ्यांची वाढ झालेली दिसून येत.
ओके. तुम्हाला अनुभव समजा एक मल्टीप्लायरचा चांगल्या प्रकारे आलेला आहे.
अनुभव आल्यासारखा थोडा वाटायला आहे, कारण एकच ड्रिचिंग केली आहे मी, दुसरं कोणतं खत नाही टाकलं, काही नाही. लागवडीनंतर एकच ड्रिचिंग केलेली आहे आणि जवळपास एक महिना झाला आहे लागवड होऊन.
ओके.
हां.
चांगल्या प्रकारे आज मुळ्याची संख्या तुमच्या एक जारवड तयार दिसत आहे मित्रांनो. बघू शकताय तुम्ही, हळदीची कळा पण एक हिरवीगार झालेली आहे. धन्यवाद.